मुलगा यांनी कॅनडाच्या व्हॅन्कुव्हर फिल्म स्कूलमधून ॲनिमेशनमध्ये डिप्लोमा केले आहे. उत्पन्न एक लाख पाच हजार कॅनेडियन डॉलर वार्षिक. राहणार कॅनडा. वधूसाठी जातीचे कोणतेही बंधन नाही. Education diploma in animation from Vancouver Film School, Canada. Job lead animator studios, Montreal, Canada. Income एक लाख पाच हजार Canadian dollar per annum. Residence Canada. There is no caste restriction for the bride. अठ्ठ्याऐंशी बिडे कॅनडा शून्य एकवीस हजार एकशे तेवीस. तीनशे पासष्ट डेज चॅलेंजर. तीनशे पासष्ट डेज लग्न आव्हान. एक नवे पर्व. Welcome to Mangal Vivah Studio with Mahesh Pathre. नमस्कार सर्वांना, Mangal Vivah Studio आपले स्वागत आहे. ब्रह्महस्ते जुळली लग्नगाठ, निवड करुनी तुमच्यासाठी जोडली साथाजन्माची गाठ. हो, आता हे सर्व काही शक्य आहे ते महेश पाथरे सरांच्या मंगल विवाह मंडळामधून त्यांच्या नव्याने सुरू असलेल्या तीनशे पासष्ट डेज लग्न आव्हान या विवाह मंडळातील हा पर्याय घेतलेल्या प्रत्येक वरवधूंची प्रोफाईल ही उच्चस्तरावर ठेवून त्या प्रोफाईलचा आकर्षक असा माहितीपट तयार करून तो प्रत्येक Facebook, YouTube, Instagram, WhatsApp group मार्फत प्रसारित केला जातो. तसेच वरवधूच्या अपेक्षेप्रमाणे सुयोग्य अशी स्थळे देखील त्यांना त्वरित सुचविले जातात. आज आपण अशाच एका वर स्थळाची माहिती घेऊ. मुलाचे आडनाव बिडे. वैवाहिक स्थिती अविवाहित. जन्मदिनांक अकरा सप्टेंबर अठ्ठ्याऐंशी. जन्मवेळ संध्याकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटे. जन्मठिकाण दहिसर, मुंबई. रक्तगट अ पॉझिटिव्ह. उंची पाच फीट दहा इंचेस. वजन पंच्याऐंशी केजी. मुलाचे शिक्षण कॅनडाच्या व्हँकुव्हर फिल्म स्कूलमधून ॲनिमेशनमध्ये डिप्लोमा झालेला आहे. मुलगा कॅनडातील studios, Montreal, Canada या कंपनीत लीड ॲनिमेटर म्हणून नोकरी करत असून मुलाचे वार्षिक उत्पन्न एक लाख पाच हजार कॅनेडियन डॉलर आहे. मुलगा सध्या कॅनडा येथे राहतो. मुलाचे आईवडील मालाड, मुंबई येथे राहतात. मातृभाषा मराठी. जात हिंदू वैश्यवाणी. आहार शाकाहारी आणि मांसाहारी. मुळगाव देवगड. मुलीबद्दल असलेल्या अपेक्षा: मुलगी शिकलेली, उंच आणि कुटुंबाला आधार देणारी असावी. जातीचे कोणतेही बंधन नाही. थोडी माहिती मुलाच्या पत्रिकेबाबत. गोत्र कश्यप, राशी वृश्चिक, नक्षत्र अनुराधा. मुलाला मंगळ नाही.
फॅमिली बॅकग्राऊंड, कौटुंबिक पार्श्वभूमी. मुलाच्या कुटुंबात आईवडील आणि स्वतःवर असे तिघांचे कुटुंब आहे. वडील मालाड येथे स्वतःचा दवाखाना जनरल प्रॅक्टिशनर म्हणून काम करत आहे. आई मालाड येथे स्वतःचा दवाखाना जनरल प्रॅक्टिशनर म्हणून काम केले आहे. चला तर मग लवकरात हा व्हिडिओ आपल्या लग्नाळू मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांमध्ये शेअर करू, एकमेका सहाय्य करू. वधूवरांचा शोध आमच्याकडे येऊन पूर्ण होतो. या स्थळाबाबत किंवा अशाच नवनवीन स्थळांबाबत आमच्याशी संपर्क करू शकता. व्हिडीओ आवडल्यास नक्कीच आपला अभिप्राय कळवा आणि हा व्हिडीओ जास्तीत जास्त शेअर करा. सर्व संभाषण माझ्या नऊ आठ सहा नऊ चार सात आठ आठ शून्य आठ व्हॉट्सॲपवर करूया. वधूवरांचा शोध महेश पाथरे सरांसोबत. लग्न तुमचे, सहकार्य आमचे. We work matrimonial service provider filled with a passion and personal touch. आम्ही आपल्यासाठी किंवा आपल्या ओळखीच्या नातेवाईक किंवा मित्रपरिवारांसाठी योग्य उपाय आहोत. हा मेसेज तुमच्या ओळखीच्या सर्व वधूवर आणि त्याच्या परिवारांना व नातेवाईक तसेच मित्रमंडळींना फॉरवर्ड करा आणि वधूवरांचा शोध कार्याला सहकार्य करा, ही विनंती.